नमस्कार मित्रांनो, मागे आपण वजन या विषयावर बनवलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही दिलेल्या भरघोस प्रतिसादामुळे या विषयावर अजून खोलवर आयुर्वेद शास्त्रात काय काय सांगितलेले आहे हे सर्व जणांपर्यंत पोहोचावे, सर्व लोकांपर्यंत आयुर्वेद ग्रंथ मेदोरोगाविषयी, ओबेसिटी, स्थौल्य ज्याला म्हणतो आपण, त्याविषयी काय सांगताय हे सर्वांपर्यंत पोहोचावं यासाठी या व्हिडिओची सुरुवात आज करतोय. नमस्कार, मी doctor Amrapali Nikam, doctor Amrapali Ayurved wellness centre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आयुर्वेद शास्त्रामध्ये जे काही व्याधी वर्णन केले गेलेले आहेत त्यांची चिकित्सा सांगताना सर्वप्रथम त्या व्याधींची चिकित्सा करताना निदान परिवर्जन करणे महत्त्वाचे सांगितले गेलेले आहे. यामध्ये सुश्रुताचार्य सांगतात, संक्षेपतः क्रिया योगो निदान परिवर्जनम. आयुर्वेद शास्त्र हे रोगाचा समूळ नाश करणारे शास्त्र आहे. म्हणजे रोगाचे कारण समजून घेऊन ते कारण नष्ट केल्याशिवाय त्या व्याधीची चिकित्सा मात्र होऊ शकत नाही. यासाठी कुठल्याही व्याधीचे समूळ कारण किंवा मूळ कारण कुठले आहे हे समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे ओबेसिटी, स्थौल्य किंवा वजन वाढणे याची नक्की कारणे तरी कुठली आहेत हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तर सर्वप्रथम या व्याधींची आपण कारणे जाणून घेऊया. वजन वाढण्यामागे जी कारणं आहेत त्याला आपण तीन याच्यात डिवाइड करू शकतो, आहार, विहार आणि पाणी. तर आहारामध्ये ज्या काही गोष्टी आपण समाविष्ट करतो ते एक कारण वजन वाढण्यामागे असू शकतं. तर यामध्ये अध्यशन करणे, अध्यशन म्हणजे एकदा जेवण झालेले असताना किंवा पोट पूर्णपणे भरलेले असताना पुन्हा पुन्हा खाणे, त्याचप्रमाणे जेवणाच्या वेळा चुकीच्या असणे, अवेळी जेवण करणे, रात्री उशिरापर्यंत खाणे, थंड पदार्थांचा वापर जेवणामध्ये जास्त प्रमाणात असणे, त्याचप्रमाणे मधुर रसाचे पदार्थ म्हणजे गोड पदार्थ यांचं सेवन अतिप्रमाणात करणे, स्निग्ध पदार्थ, गुरु पदार्थ, स्निग्ध आणि गुरु म्हणजे पचायला जड असणारे असे पदार्थ वारंवार किंवा सातत्याने खाणे हे देखील वजन वाढण्याचे एक कारण असू शकते. आहारामध्ये वारंवार किंवा सातत्याने जड अन्न सेवन करणे, तसेच मैद्याच्या पदार्थांचं सेवन अधिक प्रमाणात करणे, जंक फूड किंवा बाहेरचे अन्न पदार्थ अधिक प्रमाणात खाल्ले जाणे, तर हे देखील वजन वाढण्याचे एक कारण दिसून येते. वारंवार खाणे म्हणजे दिवसभर जेवण झाल्यानंतर देखील थोड्या थोड्या वेळाने काही ना काही तोंडात टाकत राहणे हे देखील वजन वाढण्याचे एक कारण आहे. तसेच आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितले गेलेले विरुद्ध आहार, हा देखील एक वजन वाढण्यामागचा मोठा हेतू आपल्याला दिसून येतो. विरुद्ध आहारामध्ये संयोग विरुद्ध, मात्रा विरुद्ध, देश विरुद्ध असे अनेक प्रकार सांगितले गेलेले आहेत. संयोग विरुद्ध म्हणजे काही इनकम्पॅटेबल फूड आयटम्स जसे की तूप आणि मध सारख्या प्रमाणात एकत्र करून खाणे हे संयोग विरुद्धचे उदाहरण म्हणता येईल. त्याचप्रमाणे देश विरुद्ध म्हणजे आपण ज्या देशात किंवा ज्या प्रदेशात राहतो तर तेथे उत्पन्न होणारं किंवा तेथे पिकणारं जे काही अन्नधान्य आहे ते आपण सेवन केलं पाहिजे. परंतु तसे न करता आपण इतर ठिकाणी उत्पन्न होणारं किंवा जे आपल्या वातावरणाला पूरक नाहीये असे अन्नपदार्थ बऱ्याच वेळा सेवन करण्यात येतात, ते देखील वजन वाढण्यामागचं एक कारण असू शकतं. विरुद्ध अन्नामध्ये दूध व इतर पदार्थ एकत्र करून खाणे हे देखील विरुद्ध अन्न सांगितलेलं आहे. तसेच बऱ्याच वेळा स्वयंपाकात देखील भाजी बनवताना दुधाचा वापर केला जातो, हे देखील एक विरुद्ध अन्न आहे. फ्रूट सॅलड खाणे किंवा मिल्कशेक पिणे हे एक विरुद्ध अन्नाचा प्रकार आहे. या सर्व आहारातील बदलांमुळे किंवा या सर्व आहारातील सवयींमुळे शरीरामध्ये अपचन निर्माण होते. अपाचित आहार रस शरीरामध्ये साठत जातो आणि त्या अपाचित आहार रसामुळे आमसंचिती होताना दिसते. आम संचिती झाली की हा आम स्रोतसांमध्ये जाऊन तिथे अवरोध निर्माण करतो. म्हणजेच रसधातूपासून जो रक्तधातू तयार झाला पाहिजे आणि रक्तधातूपासून मांस धातू तयार झाला पाहिजे, तर ते तसे न होता सप्तधातूंचे पोषण न होता अपाचित आहार रसामुळे आम निर्मिती होते आणि हा आम स्रोतसांमध्ये जाऊन अवरोध निर्माण करतो आणि त्यामुळे विकृत मेदाची वृद्धी होताना दिसते. हा विकृत मेद म्हणजेच फॅट याची वृद्धी होताना दिसते. बऱ्याच वेळा अपचन, इनडायजेशन असल्यामुळे होणाऱ्या फॅटचं मेटाबॉलिझम हे देखील शरीरामध्ये व्यवस्थित होत नाही. असे हे फॅट शरीरामध्ये साठत जाते आणि त्यामुळे विकृत मेद शरीरामध्ये साठत जातो. हार्मोनल इम्बॅलन्स असणे हे देखील वजन वाढण्याचे एक कारण दिसून येते. हार्मोनल इम्बॅलन्स किंवा हायपरथायरॉइड सारखे डिसीज यामुळे देखील वजन कमी किंवा अधिक प्रमाणात जास्त वाढताना दिसते. तर हा हार्मोनल इम्बॅलन्स हा देखील एक श्रोतोरोधामुळे निर्माण होणारा व्याधी आहे. याचे कारण समजून घेऊन त्यावर जर उपचार केले गेले तर बऱ्याच वेळा वजन कमी व्हायला फायदा होताना दिसतो. ही सगळी कारणं झाली आहारासंबंधी. आता विहारामध्ये कुठल्या कुठल्या चुका केल्या जातात की ज्यामुळे वजन वाढते, तर रात्री उशिरा झोपणे, सकाळी उशिरा उठणे. सकाळी जर तुम्ही सूर्योदयानंतर उठत असाल तर तेव्हा कफाचा काळ असतो, वाताचा काळ निघून गेलेला असतो, त्यामुळे तुमचे डायजेशन पण हॅम्पर होते आणि अग्निमांद्य देखील होते.
दिवास्वाप ज्याला आपण म्हणतो ते दिवसा झोपणे म्हणजे फक्त दुपारची झोप नसून जर तुम्ही सकाळी दिवसा झोपत असाल, सूर्योदयानंतर देखील तुम्ही उशिरा 9 वाजेपर्यंत उठत असाल तर त्याला देखील दिवास्वाप म्हटले जाते. आणि दिवास्वापामुळे शरीरामध्ये कफ दोष जो आहे तो वाढत जातो. वाढलेला कफ याचे रूपांतर मेदामध्ये होते आणि फॅट वाढत जातं. आयुर्वेदामध्ये वेग विधारण करणे म्हणजे शिंक येणे किंवा जांभई येणे, लघवीला लागणे असे जे वेग आहेत तर त्यांचं जर आपण विधारण करून ठेवलं म्हणजे वेग अडवून ठेवले तर ते एक कारण देखील वजन वाढण्यामागे असू शकतं. बऱ्याच वेळा ऑफिसमध्ये किंवा जॉबमध्ये काम करताना किंवा घरी देखील काम करताना काम संपेपर्यंत आलेल्या वेगांचं विधारण केलं जातं. तर हे वेग विधारण करणे हे देखील वजन वाढण्यामागचं एक महत्त्वाचं कारण आपल्याला दिसून येतं. सध्या वाढत चाललेल्या लाईफस्टाईलमुळे सततचे बैठे काम, 5-5 ते 6-6 तास किंवा 8-8 तास सारखे बसून काम करणे हे देखील वजन वाढण्यामागचे एक कारण आहे. तसेच मोकळा सूर्यप्रकाश किंवा मोकळी हवा ही शरीराला न लागणे हे देखील वजन वाढण्यामागचे एक कारण असू शकते. जिममध्ये जाऊन भरपूर वर्कआउट करणे आणि त्यानंतर प्रोटीनयुक्त आहार अतिप्रमाणात सेवन करणे याने देखील मेदोवृद्धी होताना दिसते. तर ही सगळी कारणं समजून घेऊन या कारणांमध्ये किंवा या जीवनशैलीमध्ये जर आपण बदल करू शकलो तर नक्कीच वजन कमी व्हायला मदत होऊ शकते. तिसरे आणि सगळ्यात महत्त्वाचे कारण वजन वाढण्यामागे आहे ते म्हणजे पाणी. पाणी पिताना ते कसे प्यावे हे आयुर्वेद शास्त्रामध्ये फार छान पद्धतीने सांगितले गेलेले दिसते. पाणी पिण्याचे काही नियम सांगितले गेलेले आहेत. पाणी हे ज्यूस सारखे घोट घोट प्यावे. जेव्हा तहान शमली असेल असे वाटले तेव्हा लगेचच पुढचे पाणी पिणे थांबवावे. जेवढी तहान असेल तेवढेच पाणी प्यावे. अतिप्रमाणात पाणी पिणे हे देखील चुकीचे आहे. पाणी हे कफ वाढवणारे आहे. वाढलेला अतिरिक्त कफ याचे रूपांतर मेदामध्ये होते आणि त्याने देखील शरीरामध्ये फॅट वाढत जाते. त्यामुळे जेवताना मध्ये मध्ये पाणी प्यावे. जेवताना मध्ये मध्ये पाणी पिऊ नये हे असं लहानपणापासून आपल्याला सांगितलं जातं, परंतु आयुर्वेद शास्त्रानुसार ते अत्यंत चुकीचे आहे. जेवताना मध्ये मध्ये थोडेफार पाणी पिले गेले तर ते जेवणाला किंवा पचनाला मदत करणारे ठरते. परंतु जेवणानंतर एकदमच 2 किंवा 3 ग्लासभर पाणी पिले गेले तर ते मात्र अपचनाला कारणीभूत ठरते आणि त्यामुळे देखील मेदवृद्धी होताना दिसते. तहान नसताना भरपूर पाणी पिणे किंवा हायड्रेशनसाठी भरपूर पाणी पिणे हे मात्र चुकीचे आहे. तहान जेवढी असेल तेवढंच पाणी पिलं गेलं पाहिजे. रात्री झोपताना खूप प्रमाणात पाणी पिणे, दिवसभर ऑफिसमध्ये असल्याने किंवा दिवसभर कामाच्या ठिकाणी असल्याने वॉशरूमला सारखे सारखे जावे लागू नये म्हणून पाणी पिणे टाळले जाते आणि घरी आल्यानंतर मात्र एकदम 1 किंवा 2 लिटर पाणी पिले जाते. हे देखील अत्यंत चुकीचे आहे. पाण्याची तहान जेवढी असेल, तहान शमेल तेवढंच पाणी आयुर्वेदामध्ये प्यायला सांगितलं गेलेलं आहे. पाणी हे कफ वाढवणारं, मुळातच शीतल गुणाचं असतं आणि त्यामुळे मेदाची वृद्धी होत जाते. दिवसभर एकाच ठिकाणी बसून राहणे, शरीराची हालचाल कमी असणे हे देखील वजन वाढण्यामागचं एक कारण आहे. आयुर्वेदामध्ये चरकाचार्य म्हणतात, संशोधनम संशमनम निदानस्य वर्जनम हे चिकित्सेचे त्रिसूत्री सांगितले गेलेली आहे. म्हणजे मेदोरोगाची चिकित्सा जर करायची असेल तर संशोधन म्हणजे शोधन चिकित्सा, ज्याच्यामध्ये पंचकर्माचा भाग येतो. दुसरे म्हणजे संशमन म्हणजे औषधी उपचार करणे आणि तिसरे म्हणजे निदान परिवर्जन करणे. निदान परिवर्जन म्हणजे ज्या कारणांनी वजन वाढते आहे त्या कारणांवर इलाज करणे किंवा ते कारण बंद करणे आवश्यक आहे. म्हणून ही सगळी कारणे समजून घेऊन जर आपण आपल्या दिनचर्येमध्ये परिवर्तन करू शकलो तर नक्कीच वजन कमी व्हायला मदत होईल. या व्हिडिओमध्ये आपण वजन वाढण्याची कारणे बघितली. पुढील व्हिडिओमध्ये आपण वजन कशा पद्धतीने वाढते हे बघणार आहोत. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.